नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. आमदार संजय शिरसाट यांनी सिडकोला जाऊन अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे. नवी मुंबईचे आंतरराष्ट्रीय विमानतळ नैना तसंच शहर महागृहनिर्माण योजना यांसारखे महत्वाकांक्षी प्रकल्प नियोजित कालावधीत पूर्ण करण्यावर आपला भर असेल, असं यावेळी शिरसाट यांनी सांगितलं. तसंच नवी मुंबईतील नागरिकांच्या हिताचे निर्णय घेण्यावर प्राधान्य असेल, असंही त्यांनी सांगितलं आहे.
मी असं ठरवलेलं आहे की आपल्या कार्यकालमध्ये जे काही प्रायोरिटी आहेत, प्रायोरिटी सर्वात पहिल्यांदा असणार आहे ती सर्वसामान्य माणसाची. त्यांना जे काही अडचणी असेल तर त्याला प्रायोरिटी फर्स्ट असणार आहेत. त्यानंतर ज्या सिडकोकडे काही लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, त्याला रिपेअर करण्याचं कामसुद्धा आम्ही करणार आहोत. गैरसमजतून निर्माण झालेले काही प्रश्न किंवा त्यांच्या कामामध्ये असं जर त्यांना साहजिक काही वाटत असेल की कामामध्ये अडचण येते किंवा लेंदी प्रोसिजर आहे किंवा काही ज्या बाबी ज्या आपल्याला तातडीने सॉल्व्ह करता येईल, सॉर्ट आउट करता येईल, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही, ही भूमिका सिडकोची असणार आहे. सुदैवानं मी ज्या संस्थेमध्ये आता आज अध्यक्ष म्हणून आलो, तिथलचे सर्व अधिकारी, आसिम गुप्ता असेल, त्यांच्याबरोबर माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे पूर्वी पण, MD असतील, जॉईंट MD असतील, ढोले असतील, हे सर्व लोक यांच्याबरोबर असलेला एक संपर्क, अधिकारी आणि अध्यक्ष हे नातं न ठेवता एक मित्रत्वाचं नातं ठेवून आपल्याला हा सिडको ही आपली नाही तर सर्वसामान्याची प्रॉपर्टी आहे आणि त्याचा युटिलाइज आपण त्यांच्यासाठी करायचा आहे, या भावनेतून आम्ही काम करायचा प्रयत्न करू.
MEPL company विरोधात पुणे नगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या कंपनीमुळे आणि कंपनीच्या सांडपाण्यामुळे शेती नापीक होते, तसंच स्थानिकांना या केमिकल कंपनीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. गेल्या अनेक दिवसांमध्ये या विरोधात आंदोलन करूनही याबाबत ठोस निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे रांजणगाव आणि आजूबाजूच्या जवळपास 10 ते 12 गावातील नागरिकांनी एकत्रित येऊन सरकार आणि MIDCचा निषेध व्यक्त केला आणि कंपनी बंद करण्यासाठी मागणी केली आहे.
गेले अनेक दिवसापासून लढा देतात, आज रस्त्यावरती उतरलेले आहेत, या पुढची रणनीती कशी असेल?
मुळात MEPL ही कंपनी केमिकल झोनमधली नसून ती विषारी घटक द्रव्य विघटन त्या झोनमधली आहे. जो झोन रांजणगाव MIDC ला लागू होत नाही. पहिला प्रकार, गेल्या अनेक दिवसापासून या अनेक गावातले ग्रामस्थ ही कंपनी बंद व्हावं म्हणून लढा देत आहेत. या कंपनीच्या रासायनिक कचरा गाडण्याच्या प्रक्रियेमुळं आणि त्यातून निर्माण होणारं लिक्विड भूगर्भात सोडल्यामुळं हजारो फूट अनेक किलोमीटरपर्यंत पाणी आणि जमिनी दूषित झालेले आहे. हे होत असताना प्रशासनाने कंपनीला 62 एकर वाढीव क्षेत्र दिलेलं आहे. आजचा लढा ही त्या प्रशासनाच्या विरोधात आणि कंपनीच्या विरोधातली चुणूक आहे. कंपनीच्या विरोधात प्रदूषण महामंडळाचे झालेले अनेक ऑडिट कंपनीच्या विरोधात झालेले आहेत. कंपनीकडून प्रदूषण होतं हे प्रदूषण महामंडळाने ऑडिटमध्ये मान्य केलेलं आहे. तरीही कंपनी बंद होईपर्यंत ह्या अनेक 10 गावातला एकही ग्रामस्थ, एकही शेतकरी आता शांत बसणार नाही. उद्याच्या 5 तारखेला कंपनी बंद करण्यासाठी शेकडो ग्रामस्थ कंपनीच्या दरवाजावर जाणार आहे आणि हे नवीन जे वाढीव क्षेत्र 62 एकर दिले ते रद्द करा, तातडीने प्रशासनाने रद्द केलं पाहिजे असं ग्रामस्थांच्या वतीनं मी प्रशासनाला आवाहन करत आहे.
भाजप आमदार राणे यांनी सांगलीत भाषण करताना पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी प्रतिक्रिया देताना हिंदू मुस्लिम यांच्यातला वाद पुन्हा एकदा समोर आणलेला आहे. याबाबत त्यांनी वादग्रस्त विधान केल्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं.
चतुर्थीच्या मिरवणुकीच्या वेळी का करत नाही हा प्रश्न विचारण्याचा धाडस लोकांनी दाखवला पाहिजे, हिंदू म्हणून दाखवला पाहिजे. नुसतं आम्ही विचारून नाही, मला ह्या देशामध्ये राहणाऱ्या राष्ट्रभक्त मुसलमानांना पण विचारायचं आहे. हो, मी राष्ट्रभक्त मुसलमान म्हणतो, जो ह्या देशाला आपला देश मानतो, जो आमच्या बरोबर या तिरंग्याला सलाम ठोकतो, जो आमच्या बरोबर भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणतो, तो हा राष्ट्रभक्त मुसलमान हा आमचा आहे आणि हे अभिमानाने आम्ही बोलतो. त्या राष्ट्रभक्त मुसलमानाला मला विचारायचं आहे, तुम्हाला तरी पटलं का विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगडी मारणं? तुम्हाला चाललं का? ए गप्प बस रे बाबा, ए गप्प बस ना तू, जरा उभा राहा इथे, माझाच आहे ना, शांत बस. का विचारत नाही त्या लोकांना? सगळ्याच गोष्टी काय आम्हीच पालन करायचं का? मी तुम्हाला कुठल्याही राष्ट्रभक्त मुसलमानाबद्दल बोलतो, त्या लोकांनाही पटलं नाही अशा पद्धतीने विसर्जनावर दगडी मारणं. अहो, भिवंडीमध्ये काय घडलं? मी जेव्हा अहिल्यानगरमध्ये हिंदू सकल मोर्चाच्या संदर्भात आमच्या परमपूज्य रामगिरी महाराजांच्या बाबतीमध्ये बोलत असताना मी जेव्हा मस्जिद हा शब्द काढला, काय ह्यांच्या सगळ्या ढुंगणाखाली आग लागले हो, काय मिरच्या लागल्या ह्यांच्या सगळ्यांमध्ये. हमारे मस्जिद के बारे में कैसा बात किया, हम नितेश राणे को देख लेंगे, अरे वो 1.5 फुटिया हमका क्या करेगा. अरे तुम्ही अगर 1.5 फुटिया बिटिया म्हणत असाल तर तुमच्या त्या अफजल खाननी 7 फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा. 7 फूट होताना तुझा त्या अफजल काय होता, अर्धा कोथळा काढला माझ्या महाराजांनी आणि बाजूला टाकून दिला. तुम्ही काय मोजता आमच्या उंची? या तरी कधीतरी मैदानात परत शुक्रवारी ढुंगण वरती करू शकत नाही, एवढे हालत करून तुम्हाला लोकांना परत पाठवेन. उगाच आमच्या नादी लागायचं नाही. तुम्हाला तुमच्या मस्जिदीबद्दल बोलल्यावर तुम्हाला एवढं झोमलं तर काल भिवंडीमध्ये काय झालं? काल ती गणेश चतुर्थीची मिरवणूक जात असताना भिवंडीमध्ये हिंदुस्तान मस्जिद म्हणून तिथे एक मस्जिद आहे, त्या मस्जिदीच्या समोरून आपली मिरवणूक जात होती गणेश चतुर्थीची. तिथून मस्जिदीच्या इकडून आपल्या मिरवणुकीवर चपला आणि दगडा मारली गेली, आपल्या मूर्तींवर दगड आणि चप्पल मारली गेली. आता चालतं का हे मस्जिदीतून ह्या गोष्टी करणं?
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर काँग्रेसतर्फे दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे उबाठा हा सावत्र भाऊ झालेला आहे. त्यांची न घर का न घाट का अशी अवस्था झाली आहे. दिल्लीभर मुजरा करूनही उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचं चॉकलेट हातात मिळणार नाही असा घणाघाती टोला आमदार राणे यांनी लगावलाय.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर काँग्रेसने दावा केलेला आहे आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत याला अचानक लोकसभेमध्ये काँग्रेसला दोनच जास्त मिळाले, सक्का भाऊ, लहान भाऊ, उंच भाऊ, हे सगळे गोष्टी अचानक त्याला आठवलेल्या आहेत. पण मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये उबाठा हे सावत्र भाऊची भूमिका निभावत आहे. ना घर का ना घाट का अशी भूमिका आज उबाठा ह्या पक्षाची झालेली आहे. दिल्लीभर मुजरा करून पण उद्धव ठाकरेला काही मुख्यमंत्री पदाचा चॉकलेट हातात कोण द्यायला तयार नाहीये. किती हाणा पण वाघ म्हणा, ही अशी उद्धव ठाकरेची भूमिका हालत झालेली आहे.
आणि कितीही काँग्रेसच्या समोर नाक रगडलं तरी, कितीही तुतारीच्या समोर नाक रगडलं तरी उद्धव ठाकरेला ह्या जन्मात तरी त्याला मुख्यमंत्री पद हे मिळणार नाही, हे सरळ स्पष्ट झालेलं आहे. म्हणून कितीही काँग्रेसच्या समोर छाती फुगवण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये उबाठावाल्यांना काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले चहा पण विचारत नाहीत.
राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्या विरोधात आंदोलन करताना अकोल्यातील मनसे कार्यकर्ते जय मालोकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दिवसभर आंदोलन केल्यानंतर सायंकाळच्या सुमारास त्यांचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला होता. मात्र या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलेलं आहे. जय मालोकर यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आता अखेर समोर आलेला असून यामधून धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत पोलिसांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
जय मालोकार मनसे पदाधिकारी यांचा मृत्यू झाल्यानंतर तात्काळ सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. अकस्मात मृत्यूच्या तपासात जे जे आपल्याला रिपोर्ट्स हवे होते, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आपल्याला प्राप्त झाले होते. पोस्टमॉर्टम रिपोर्टची माहिती जय मालोकार यांचे नातेवाईक भाऊ यांना देण्यात आलेली होती आणि जय मालोकार सिव्हिल लाईन हद्दीतील PWD rest house येथील झालेल्या घटनेनंतर कुठे कुठे गेले होते, काय काय त्यांच्यासोबत सोबत कोण होते वगैरे यांचा आपण तपास केलेला आहे. आणि चेन ऑफ त्यांची जी आहे 2 तास कुठे होते, काय होते याचा तपास केलेला आहे. त्यांना प्रथम दर्शनी हृदयविकाराचा झटका आला असं कळवण्यात आलं होतं आणि ज्या हॉस्पिटलमध्ये ते प्रथम उपचारासाठी गेले तेथील हॉस्पिटलचे डॉक्टर, तेथील स्टाफ यांचे पण आपण जबाब घेतलेले आहेत. त्यानंतर ते मोठ्या हॉस्पिटलला गेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी त्यांना CPR देण्याचा प्रयत्न केला. CPR जवळपास 2-2.5 तास चालला असं प्राथमिक माहिती आहे आणि त्यानंतर त्यांना GMC येथे ब्रॉड डेड असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर याच्यावरती सध्या police actual cause of death काय आहे, जे जे 17 नंबर कॉलम आहे PM रिपोर्टमध्ये, त्याच्या इंजुरीज आणि खरं मरणाचं कारण काय जय मालोकार यांच्या, याच्या संबंधी फॉरेन्सिक टीम आहे, यांच्याशी पत्रव्यवहार करत आहे आणि पत्रव्यवहारांती जे काही निष्पन्न होईल त्याबाबत पोलीस पुढील कारवाई करतील. रेस्ट हाऊसमध्ये जी घटना झालेली आहे तेथील तर सर्व फुटेज आपण प्राप्त केलेले आहेत. त्यानंतर जे कुठे गेले होते त्या मार्गाने आपण मार्ग पण ट्रेस केला होता. त्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर ते कुठल्या हॉस्पिटलला गेले होते याची पण आपण माहिती प्राप्त केलेली आहे आणि ज्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती CPR वगैरे देण्यात आला तेथील पण आपण फुटेजेस मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दिनांक 31/7/2024 रोजी मृतक जय श्रीकृष्ण मालोकर यांचं शवविच्छेदन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे झालं आहे आणि त्याचा PM report PM करण्यात आलं. PM अंती त्यांचं जे मृत्यूचं कारण आहे ते आता तुम्ही जे रिपोर्ट दाखवला मला, ते शॉक आणि हेमरेज जे आहे, shock due to multiple injuries, तर ते एकदम म्हणजे आमच्या PM अंती देण्यात आलेला आहे आणि हा तो PM report आहे आपण जे दाखवत आहे ते.
नेमकं काय कारण आहे, कशामुळे होतं?
तिथे त्यांना मार लागलेला आहे आणि तो मार कसा लागला ते पोलीस आता चौकशी करून,
त्याच्यात कुणाला गुन्हा दाखल?
आता ते पोलिसांचा भाग आहे तपासाचा.
सर, सुरुवातीला हार्ट अटॅकने मृत्यू झाला म्हणून कळलं होतं, ते काय प्रकार आहे?
एखाद्या वेळेला काय होते, कोणी मृत पावल्यानंतर त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे जे परिजन असतात जवळचे, ते त्याला हॉस्पिटलला जेव्हा नेतात तेव्हा त्यांचे जे सिमटम्स आहे, जे त्याच्यावर त्याच्यासोबतचे हिस्ट्री देतात, त्या अंती काहीतरी एक डायग्नोसिस बनवण्यात येते आणि ते पोस्टमार्टमला पाठवण्यात येते की बाबा याचं तुम्ही कन्फर्म करून आम्हाला बाकीचे डिटेल्स द्या.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत यासाठी अवश्य आम्हाला अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. तसंच पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.